अचानक शुगर कमी जास्त होऊ लागते आणि डोळ्यांसमोर धुसर दिसायला लागतं, हातपाय थरथर कापू लागतात, अंगावर प्रचंड घाम सुटतो, कमजोरी इतकी वाढते की बसावं की पाण्यात तोंड बुडवावं असंही कळत नाही. आणि त्या क्षणी घरात कोण आहे, आपल्याजवळ काय आहे आणि आपण पुढच्या तीस सेकंदात काय करतो हेच आपल्या जीवासाठी सगळ्यात महत्त्वाचं ठरतं. म्हणून आज आपण एका अशा गंभीर पण आपल्या रोजच्या आयुष्याशी जोडलेल्या समस्येबद्दल बोलणार आहोत, जी कधीही, कुठेही आणि कोणालाही अचानक त्रास देऊ शकते, आणि ती म्हणजे अचानक शुगर कमी जास्त होणे, ज्यामुळे शरीराचं संतुलन काही क्षणात बिघडतं, मेंदूला खूप कमी ऊर्जा मिळते, हृदयाचे ठोके वेगाने धावायला लागतात आणि आपण नेमकं काय करावं हेच सुचत नाही. म्हणून आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा परिस्थितीत त्वरित काय करायचं, घरात कोणत्या गोष्टी नेहमी ठेवायच्या आणि कोणते छोटे छोटे बदल आयुष्यभर तुमची शुगर सुरक्षित ठेवू शकतात हे सगळं समजून सांगणार आहे आणि तुमच्या रोजच्या जीवनाशी जोडून सांगणार आहोत. म्हणून आजचा हा व्हिडिओ लक्षपूर्वक नक्की ऐका. मित्रांनो, अचानक शुगर खाली जाणं म्हणजे शरीराला तात्काळ इशारा मिळाल्यासारखं असतं, कारण मेंदूला काम करण्यासाठी, चालण्यासाठी, बोलण्यासाठी, विचार करण्यासाठी आपण जे काही करतो त्यासाठी सगळ्यात पहिली गरज असते ती म्हणजे ग्लुकोज. आणि हीच ऊर्जा काही सेकंदात कमी झाली की अंगात एकदम पोकळपणा येतो, डोळ्यांसमोर अंधुक दिसायला लागतं, घामाच्या धारा सुटतात, हातपाय थरथर कापू लागतात आणि तेव्हा लोक घाबरून जातात. पण अशा वेळेला सर्वात आधी तुम्ही काय करायचं तर एकदम शांत बसायचं, घाबरायचं नाही आणि लगेच शरीरात जलद शोषली जाणारी साखर देणं हेच सर्वात पहिलं पाऊल असतं. घरात जे मिळेल त्यातून एक चमचा साखर, एक चमचा मध, ग्लुकोज पावडर, तीन चार ग्लुकोजच्या गोळ्या, गोड लिंबू पाणी यातलं काहीही ताबडतोब तोंडात घ्या, कारण ही साखर रक्तात अतिशय वेगाने मिसळते आणि काही सेकंदात चक्कर, थरथर आणि कमजोरी यावर नियंत्रण येऊ लागते. यानंतर पाच ते दहा मिनिटे कुठेही शांत बसून राहा, आपलं शरीर स्थिर होऊ द्या आणि जर अजूनही अंग हलकसं वाटत असेल किंवा पुन्हा चक्कर यायला लागली तर त्याचाच एक छोटा डोस पुन्हा घ्या. ही छोटी पायरी तुच्छ वाटू शकते, पण मित्रांनो, शुगर कमी झालेली वेळ ही वैद्यकीय भाषेत भीतीदायक असते, कारण मेंदू काही सेकंदात एनर्जी मागतो आणि ती दिली नाही तर बेशुद्ध होण्याचा धोका असतो. म्हणून ग्लुकोजसारखी छोटी गोष्टही जीव वाचवणारी ठरू शकते. शुगर अचानक जास्त वाढणं हेही तितकंच धोकादायक असतं, कारण रक्तात साखर खूप वाढली की शरीर जड जड वाटायला लागतं, छातीत धडधड वाढते, अंगावर चिकट घाम येतो, डोकं भारी होतं, चक्कर यायला लागते आणि शरीराला असं वाटतं की जणू काही आतून ऊर्जेचं संतुलन पूर्ण बिघडलं आहे. अशा वेळेला अनेक लोक घाबरतात, पण घाबरणं हा उपाय नसतो, योग्य निर्णय महत्त्वाचा असतो. अशा क्षणी पहिलं काम म्हणजे भरपूर पाणी पिणं, कारण शरीरातलं जास्त ग्लुकोज मूत्रावाटे बाहेर काढण्यासाठी पाण्याची गरज असते आणि आपण जितकं जास्त स्वच्छ पाणी पितो तितकं शुगर पातळ होऊन बाहेर जाण्यास मदत होते. पुढचं महत्त्वाचं पाऊल म्हणजे डॉक्टरांनी दिलेली औषधं किंवा इन्सुलिन वेळेवर घेणे. अनेक जण थोड्या वेळानंतर घेईन असं म्हणत राहतात, पण शुगर वाढलेली वेळ अशी असते की शरीर सेकंदागणिक त्रास देत असतं, म्हणून औषध वेळेत घेणं खूप गरजेचं आहे. यावेळी पोटात काहीतरी खायचं असेल तर फक्त हलका पदार्थ, जसे की काकडी, सूप किंवा थोडेफार भाज्या यावर थांबा. तळलेलं, मैद्याचं, गोड पदार्थ किंवा पॅक फूड यांना त्या क्षणी पूर्णपणे नाही म्हणायचं, कारण हे पदार्थ शुगर आणखी वाढवतात आणि शरीरावर प्रचंड ताण टाकतात. आणि हो, अशा वेळेला पाच ते दहा मिनिटांनी शुगर पुन्हा तपासा, कारण काही लोकांमध्ये अचानक वाढलेली शुगर थोड्या वेळाने खालीही जाते आणि काही वेळा कायम वाढलेली राहते. दोन्ही स्थितीमध्ये शरीर वेगळे संकेत देतं. मित्रांनो, लक्षात ठेवा, शुगर अचानक वाढलेली वेळ ही शरीरातील पेशी ओरडून सांगत असतात की खूप जास्त साखर आहे, काहीतरी करा. आणि आपण योग्य वेळी पाणी, औषध आणि आहाराचा समतोल केला तर अत्यंत धोकादायक परिस्थिती टाळता येते. आपल्यापैकी बरेच जण विचार करतात की शुगर अचानक कमी जास्त होते म्हणजे कदाचित काहीतरी मोठी चूक झाली असावी, पण खरं म्हणजे या सगळ्यामागे काही अतिशय साध्या आणि रोजच्या जीवनातल्या गोष्टी कारणीभूत असतात, ज्यांचं आपण फारसं महत्त्वच देत नाही आणि नंतर त्याच छोट्या सवयी मोठ्या समस्यांचे कारण बनतात. उदाहरणार्थ, जेवण वेळेत न करणं, थोड्या वेळाने खाईन असं म्हणत कामात गुंतून जाणं, नाश्ता टाळणं, दुपारचं जेवण उशिरा घेणं किंवा रात्री पोट भरून अनियमित जेवण करणं, हे सगळं रक्तातील शुगरचं संतुलन सतत डिस्टर्ब करत राहतं आणि मग काही वेळा शुगर अचानक खाली जाते तर काही वेळा वर चढते. पुढचं मोठं कारण म्हणजे औषध वेळेवर न घेणं किंवा काही वेळा विसरणं. हे खूप सामान्य आहे, पण डायबिटीजमध्ये ही विसरण्याची सवय शरीरासाठी धोकादायक ठरते. औषध आणि इन्स्युलिन हे निश्चित वेळेत घेतलं तर शुगर नियंत्रित राहते, पण एकही डोस चुकला तर शुगर चढ उतार लगेच दिसू लागतात. यामध्ये आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे ताण, म्हणजेच स्ट्रेस. होय मित्रांनो, मानसिक ताण, राग, चिंता, अचानक धावपळ, ताण देणारी कामं या सगळ्यामुळे शरीरात कॉर्टिझॉल नावाचा हार्मोन वाढतं आणि हे हार्मोन शुगर पातळी वाढवण्यात मोठी भूमिका बजावते. झोपेचा अभावही शुगर इम्बॅलन्सचं मोठं कारण आहे. रात्री पुरेशी झोप न घेतल्यास शरीर दिवसभर थकलेलं वाटतं, भूक, अन्न, ऊर्जेचं संतुलन बिघडतं आणि शुगर अनियंत्रित वागू लागते. शेवटचं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे अनियमित किंवा चुकीचा आहार. जास्त तळलेलं खाणं, एकदम जास्त पोटभरीचे पदार्थ एका वेळी घेणं, पॅकेट फूड, बिस्किटं, bakery, fried snacks, cold drinks हे सगळे पदार्थ शुगर झपाट्याने वाढवतात आणि नंतर अचानक खालीही आणून शरीराचं संतुलन पूर्णपणे ढवळून काढतात. म्हणून मित्रांनो, शुगर वरचढ व्हायला आपल्याला मोठ्या गोष्टींची गरज नसते. कधीकधी आपल्या छोट्या सवयी, उशिरा जेवणाची वेळ, ताण, औषध विसरणं आणि चुकीचा आहार यामुळेच शुगरचा गोंधळ सुरू होतो. मित्रांनो, शुगर कमी जास्त होणं ही अशी परिस्थिती आहे की कोणत्याही क्षणी अचानक येऊ शकते आणि त्यावेळी आपण काय करतो हेच अत्यंत महत्त्वाचं असतं.
म्हणूनच आपल्या घरात काही गोष्टी नेहमी कायमस्वरूपी आणि हाताच्या अंतरावर ठेवणं खूप गरजेचं असतं, कारण एमर्जन्सीच्या वेळी या गोष्टी जीवनरक्षक ठरू शकतात. सगळ्यात आधी ग्लुकोज पावडर किंवा ग्लुकोजचे छोटे पाकिटं. शुगर अचानक खाली गेली तर ग्लुकोज हेच पहिलं औषध मानलं जातं, कारण ते थेट रक्तात वेगानं मिसळतं आणि शरीराला त्वरित ऊर्जा मिळते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे साखरेची छोटी पाकिटं किंवा घरात वेगळा एक छोटा डब्बा. आपण कुठेही असलो, घरात, स्वयंपाकघरात, प्रवासात, बाहेर चालत असताना साखर लगेच देता आली पाहिजे. तिसरं, मध, हनी. अचानक शुगर खाली गेली आणि काहीच उपलब्ध नसेल तर एक चमचा मध चमत्कारासारखं काम करतो. हे घरात, बॅगेत, किचनमध्ये नक्की ठेवा. चौथं, ग्लुकोज गोळ्या. या लहानशा गोळ्या खिशात, पर्समध्ये, बॅगेत सहज नेता येतात आणि एमर्जन्सीमध्ये काही सेकंदात उपयोगी पडतात. पाचवं, स्वच्छ पाणी. शुगर वाढली असेल तर शरीराला प्रथम गरज असते पाण्याची, कारण ते जास्त शुगर मूत्रातून बाहेर काढण्यास मदत करतो. म्हणून घरात, बॅगेत आणि बेडजवळ नेहमी पाणी ठेवणं ही सवय केलेलीच बरी. सहावं, डॉक्टरांनी दिलेली औषधांची पाउच, ज्यामध्ये तुमची शुगर कंट्रोलची औषधं, इन्स्युलिन, पेन, सिरिंज किंवा स्ट्रिप असतात. अनेक लोक औषधं एकाच ठिकाणी ठेवतात आणि एमर्जन्सी आल्यावर शोधत बसतात. ही चूक करू नका. औषधं एका पाऊचमध्ये ठेवून त्याचंच एक स्मॉल एमर्जन्सी किट बनवून ठेवा. सातवं, शुगर टेस्टिंग मशीन किंवा ग्लुकोमीटर, कारण शुगर कमी जास्त झाली की आपल्याला कळायला हवं की ती किती आहे. अंदाज लावून चालत नाही, मशीनशिवाय आपण ब्लाइंड राहतो. आणि आठवं, खूप हलका शुगर फ्रेंडली स्नॅक, जसे की एक मूठ शेंगदाणे, थोड्या भाज्या किंवा लहानसं ड्राय स्नॅक. शुगर वाढली किंवा खाली गेली तेव्हा काही लोकांना अचानक भूक लागते, म्हणून हे हाताशी असलं की शरीराचा समतोल सहज सांभाळता येतो. मित्रांनो, एमर्जन्सी किट मोठी नसावी लागत. फक्त पाच सहा साध्या गोष्टी घरात, बॅगेत आणि जवळ ठेवल्या की शुगरचं संकट मोठं न होता ताबडतोब नियंत्रणात येऊ शकतं. आणि हाच छोटासा तयारीचा सवय कधीकधी जीव वाचवू शकते. शुगर कमी जास्त होणं हे काही वेळा साधं असतं, घरच्या घरी आपण सहज सांभाळू शकतो. पण काही वेळा शरीर असे संकेत देतं की आता घरचा उपाय पुरेसा नाही, आता तात्काळ डॉक्टरांकडे धाव घेणं अत्यावश्यक आहे. सगळ्यात पहिला इशारा म्हणजे डोळ्यांसमोर वारंवार अंधुक दिसणं किंवा दृष्टी धूसर होणं. शुगर खूप कमी असो किंवा खूप जास्त, दृष्टीवर परिणाम होत असेल आणि दहा पंधरा मिनिटांनीही सुधारणा होत नसेल तर नक्कीच डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे. दुसरा धोक्याचा इशारा म्हणजे अति थरथर, चक्कर येणं आणि शरीराचा तोल न राहणं. घरचा ग्लुकोज किंवा पाणी घेतल्यानंतरही अंग पोकळ वाटत असेल, डोकं भारी होत असेल किंवा उभं राहता येत नसेल तर वेळ घालवू नका. ही स्थिती मेंदूला पुरेशी ऊर्जा न मिळण्याची असते. तिसरा गंभीर संकेत म्हणजे छातीत धडधड वाढणं, किंवा अस्वस्थता येणं. शुगर वाढली की हृदयावर ताण पडतो. उच्चस्तरीय हायपरग्लायसेमियामध्ये चेस्ट डिस्कम्फर्ट येतो. हा संकेत हलकं घेण्यासारखा नाही. चौथा महत्त्वपूर्ण लक्षण म्हणजे वारंवार उलट्या होणे किंवा पोटात मुरडा येणं. या लक्षणात शरीरातील इलेक्ट्रोलाइट्स आणि शुगर दोन्ही वेगाने बदलतात आणि ही परिस्थिती धोकादायक ठरू शकते. पाचवा आणि सगळ्यात धोकादायक संकेत म्हणजे व्यक्तीला बेशुद्ध होण्याची शक्यता जाणवणं किंवा व्यक्तीने अचानक शुद्ध हरपणं. अशी वेळ डायबिटीजमध्ये मेडिकल एमर्जन्सी मानली जाते. एक सेकंदही दौडू नये, ताबडतोब हॉस्पिटल. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वारंवार शुगर कमी जास्त होत असेल, दिवसातून दोनदा तीनदा शुगर वर खाली जात असेल तर हे सामान्य नाही. ही औषधांच्या डोसची चूक, चुकीचा आहार, स्ट्रेस किंवा हार्मोन इम्बॅलन्स याचं संकेत असू शकतं. इथे डॉक्टरांची तपासणी खूप महत्त्वाची ठरते. शरीर आपल्याशी कधीही खोटं बोलत नाही. ते देत असलेले प्रत्येक छोटे छोटे संकेत ऐकायला शिकूया, कारण काही वेळा शुगरचा इम्बॅलन्स छोटं वाटतं, पण योग्य वेळी डॉक्टरांकडे गेलो तर मोठा धोका टाळला जाऊ शकतो आणि आयुष्य सुरक्षितपणे पुढे नेता येऊ शकतं. शुगर कमी जास्त होणं हा आजार नाही, तर शरीराचा एक संकेत आहे, एक आवाज आहे जो आपल्याला सांगतो की आपण स्वतःची काळजी आता थोडी जास्त घ्यायला हवी. आणि खरं सांगायचं तर जीवनात आपलं आरोग्य आपणच सांभाळलं नाही तर दुसरं कोणी ते सांभाळणार नाही. म्हणून जेव्हा शुगर अचानक खाली जाते किंवा वर चढते तेव्हा घाबरायचं नाही. शांत राहून योग्य ती छोटी पावलं उचलायची, स्वतःसाठी थोडा वेळ द्यायचा, ताण कमी करायचा आणि शरीराला जे हवंय ते देत राहायचं. कारण आपलं आरोग्य सुरक्षित असेल तर आपलं घर, आपल्या मुलांची काळजी, आपली स्वप्न हे सगळं सुरक्षित राहतं. मला आशा आहे मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगी पडला असेल. जर तुम्ही किंवा तुमच्या घरातील कुणी शुगरच्या त्रासाने त्रस्त असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. कदाचित तुमच्या एका शेअरमुळे कोणाचा तरी जीव वाचू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आरोग्यविषयक असेच महत्त्वाचे टिप्स आणि घरगुती उपाय जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, निरोगी रहा आणि आनंदी रहा. धन्यवाद.